नमस्कार, आपण पाहत आहात pandhari sanchar news channel. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही प्रमुख आघाड्यांकडून निष्ठावंतांना डावलण्याची स्पष्ट चिन्हे दिसत असून या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. नगरपालिका निवडणूक या मूलतः तळागाळातील कार्यकर्त्यांच्या शक्तीची आणि त्यांच्याशी असलेल्या नाळेची परीक्षा मानल्या जातात. मात्र यंदाच्या निवडणुकीत नेतृत्वाकडून घेतले जाणारे काही आयत्या वेळीचे निर्णय स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनात मोठी नाराजी निर्माण करत आहेत. तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अर्ज छाननीच्या शेवटच्या दिवशी काही अपहार्य कारणास्तव उमेदवार बदल करण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांचा बालेकिल्ला मानली जाणारी संतपेठ प्रभागातही अचानक उमेदवार बदलण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना केराची टोपली दाखवत काही संधी साधूंना उमेदवारी दिल्याचा आरोपही कार्यकर्त्यांकडून होत आहे. या निर्णयाचा परिणाम गौतम विद्यालय परिसर, मटन मार्केट, सांगोला चौक, शनीश्वर मठ, स्टेशन रोड ते छत्रपती शिवाजी चौक या विस्तृत भागातील मतदानावर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, असे स्थानिक राजकीय जाणकार मानतात. स्वर्गीय भारत नाना भालके यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांना उभे केलं, त्यांच्या मेहनतीने बालेकिल्ला निर्माण केले. जमिनीवरील वास्तव्य जाणणाऱ्या राजकारण्यांचा आदर्श त्यांनी घालून दिला. मात्र नेतृत्वाकडून घेतले जाणारे बंगल्यावरचे निर्णय आणि वास्तविकतेपासून दूर असणारी भूमिका याबाबत तळातील कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. सध्या जनतेच्या मनात काही प्रमाणात सहानुभूती असली तरी पाठीमागे झालेल्या चुका आणि चालू घडामोडीतील निर्णयांमुळे नेतृत्वाने स्वतःच आपली प्रतिमा डागाळून घेतल्याची टीकाही होत आहे. आज तुमच्या मागे उभे असलेली जनतेची शक्ती ही तुमच्या कार्याची नसून पूर्वजांच्या पुण्याईची देणगी आहे. ही पुण्याई किती दिवस टिकणार हाही संशोधनाचा विषय असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान सोशल मीडियावर चालविण्यात येत असलेल्या पेड कॅम्पेनचा काहीच उपयोग होणार नसून खरा राजकीय पाया तळागाळातील गोरगरीब कार्यकर्त्यांच्या हातात सत्ता देण्यात आहे, असे निरीक्षणही व्यक्त होत आहे. त्याग व संघर्ष करणारा कार्यकर्ता मोठा केल्याशिवाय कोणत्याही नेतृत्वाला नेते म्हटले जाण्याचा अधिकार नसल्याचा सूर सध्या संतपेठ परिसरातून ऐकावयास मिळत आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पंढरी संचार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.